स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन दिनांक एकोणीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल दरम्यान नांदेड शहरातील सोमेश कॉलनी येथे करण्यात आले आहे. भागवताचार्य हरिभक्त पारायण श्री केशव महाराज उखळीकर आळंदी यांच्या सुमधुर वाणीतून भाविभक्तांना श्रीमद भागवत कथा श्रवणास मिळणार आहे. तसेच दररोज या ठिकाणी सकाळी सहा ते आठ स्वामींना अभिषेक व आरती, दुपारी बारा वाजता घंगाळ भोग व मध्यान्ह आरती, दुपारी दोन ते सहा भागवत कथा, सायंकाळी नित्य आरती असे दिवसभरातील धार्मिक कार्यक्रम सात दिवस आहेत. तसेच दिनांक सव्वीस एप्रिल रोजी या सप्ताहाची सांगता असून सकाळी सहा वाजता अभिषेक, दहा ते साडेबारा दरम्यान पुण्यतिथीचे कीर्तन व त्यानंतर महाआरती होणार आहे. तरी सर्व भाविभक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
स्वामी समर्थ मंदिर व अन्नछत्र नांदेड गेल्या अठरा वर्षापासून नांदेडमध्ये कार्यरत आहे. आता दीड तप झालेला आहे. अव्याहतपणे स्वामी समर्थांची सेवा या मंदिराच्या वतीनं, या विश्वस्ताच्या मंडळानं होत असते. स्वामी समर्थ मंदिराच्या वतीनं अनेक उपक्रम घेतले जातात. त्यापैकी सामाजिक उपक्रमसुद्धा आहेत. शासकीय रुग्णालयामध्ये दररोज सात आठशे लोकांना जेवण आमच्या मंदिराकडून पुरवलं जातं. रयत हॉस्पिटलला पुरवलं जातं. श्यामनगरच्या महिला रुग्णालयाला पुरवलं जातं. आणि दरवर्षी पुण्यतिथीच्या या भागवत सप्ताहामध्ये आम्ही गरजवंत जे गरजू गरीब लोक आहेत त्यांच्या वधूवरांचा विवाह मोफत लावून देतो आणि त्यांना काही संसार उपयोगी भांडी कुंडी आणि कपडा लत्ता पण आम्ही आमच्या मंदिराकडून देतो. मंदिराला स्थापन होऊन अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. आम्ही अठरा वर्षापासून या ठिकाणी हरिभक्तीचं रूप जे आहे, जे हरीचं भगवंताचं ज्याच्यामध्ये लीला आहेत, असं भागवत पुराण या ठिकाणी लावत असतो दरवर्षी. आजपर्यंत अनेक मोठे मोठे भागवत कथाकार, निरूपणकार इथे येऊन गेलेले आहेत. मागच्या वर्षी चारुदत्त आफळे होते, राठोड महाराज होते. सर्व समाजातले आणि सर्व दिग्गज कथाकार या ठिकाणी येऊन आपली हजेरी देत असतात. हा सात दिवस सप्ताह चालतो. त्यानंतर सहा आठव्या दिवशी महाराजांची पुण्यतिथी असते. आता यावर्षी सव्वीस तारखेला महाराजांचा पुण्यतिथी सोहळा आहे. सकाळी महारुद्राभिषेक होतो. दहापासून साडेबारा वाजेपर्यंत कीर्तन होतं.
अनेक कीर्तनकार येतात. यावर्षी गंगाखेडचे हरिभक्त परायण बाळू महाराज न्हावेकर आलेले येणार आहेत. महाराजांच्या समाधी सोहळ्याचं वर्णन त्या दिवशी केलं जातं आणि मोठा भंडारा केला जातो. जवळपास पंधरा ते वीस हजार लोक या भंडाऱ्याला जेवत असतात, त्याचा आस्वाद घेत असतात. आणि आताही रोजच्या रोज भागवत कथा संपली की संध्याकाळी सहा वाजता स्वामी समर्थ मंदिरामध्ये सगळ्यांना अन्नदान होतं. असा हा एकूणच स्वामी समर्थ मंदिराचा उपक्रम आहे, परिवार आहे आणि हजारो संख्येनं स्वामी समर्थांचे भक्त या ठिकाणी श्रद्धेनं आपली हजेरी देत असतात, सेवा देत असतात आणि एक अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये इथे सगळा कार्यक्रम सोहळा पूर्ण पडत असतो. जे झी टी व्हीवर गजर कीर्तनाच्या मध्ये आपण पाहतो ज्यांना केशव महाराज उखळीकर हे आलेले आहेत, हे मूळचे परळीचे आहेत, पण त्यांचं सगळं शिक्षण आळंदीला झालंय आणि आळंदीला त्यांनी वारकरी संस्था पण चालवली आहे, त्याचे ते अध्यक्षही होते. त्यांच्या हाताखालून अनेक विद्यार्थी वारकरी विद्यार्थी तयार झालेले आहेत. असे हे ऐंशी वर्ष वयाचे महाराज या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या रसाळवाणीतून कालपासून त्यांनी भागवत कथा निरूपणाला प्रारंभ केलेला आहे. आमच्याकडून भक्तमंडळींना हीच विनंती आहे की या भागवत कथेमध्ये आपण श्रद्धेनं सहभागी व्हावं. तेवीस तारखेला होणाऱ्या सामूहिक लग्न समारंभात, गरजवंतांचा जो लग्न समारंभ आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. अजून कोणाला जर लग्न करायची इच्छा असेल त्यांनी आपली नावं नोंदवावीत. आम्ही सर्व कायदेशीरदृष्ट्या नावं तपासून ही लग्न लावून देत असतो. हे आम्ही सगळी विश्वस्त मंडळी आहोत आणि आमच्या परीनं आम्ही महाराजांची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. याच पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं सतरा तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी एक भव्य असं राज्यस्तरीय भजन स्पर्धा घेण्यात आली. म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक शहरातून, अनेक गावातून या ठिकाणी बहुसंख्य स्पर्धक मंडळी, भजनी मंडळी आली होती आणि दिग्गज होती. या स्पर्धेतलं पारितोषिक पहिलं एकाहत्तर हजार रुपयाचं होतं आणि ते एकाहत्तर हजार रुपयाचं बक्षीस कैलासवासी माधवराव चौधरी यांच्या स्मरणार्थ नंदकुमार चौधरी यांनी ठेवण्यात आले ठेवलेलं होतं. आणि दुसरं बक्षीस एकावन्न हजाराचं होतं, कैलासवासी चंद्रशेखर लाभसेटवार यांच्या स्मरणार्थ त्यांच्या पत्नी अरुणाताई लाभसेटवार यांनी ठेवलं होतं. आणि तृतीय बक्षीस हे कैलासवासी विश्वनाथ आप्पा हुरणे यांच्या स्मरणार्थ राजेंद्र हुरणे यांनी ठेवलेलं होतं. आणि ही स्पर्धा चालू असताना कोणाचं बक्षीस पहिलं काढावं याची दमछाक झालेली होती परीक्षकांना. आणि परीक्षक सुद्धा तीन वेगवेगळ्या ठिकाणचे आम्ही बोलवले होते. एक नागपूरचे होते, एक संभाजीनगरचे होते, एक लातूरचे होते.
म्हणजे तीन भागातले तीन वेगळे, कुणाचाही कुणाला संबंध नाही आणि कुठेही पार्शालिटी होऊ नये या दृष्टीने ही स्पर्धा संपन्न झाली आणि सगळे स्पर्धक अतिशय आनंदी होते, खुश होते आणि सगळ्यांना अत्यंत पारदर्शकपणे ही बक्षिसं मिळाली. पुढच्या वर्षीसुद्धा ही स्पर्धा घेण्याचा आमचा मानस आहे. तेव्हा याही स्पर्धेसाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असावे.